अकोला शहराच्या अगदी मध्यभागी असलेल्या गोरक्षण मार्गावरील दहा एकर जागा घशात घालण्यासाठी काही भूमाफिया, राजकारणी आणि अधिकारी यांनी मोठा कट रचला आहे. अकोल्यातील गोरक्षण रोडवर होमिओपॅथी एज्युकेशन सोसायटीची दहा एकर जागा आहे. ही जागा सोसायटीने विक्रीला काढली आहे. ही जागा होमिओपॅथी कॉलेजसाठी प्रस्तावित असताना जमीन विक्रीची निविदा काढल्याने मोठा वाद निर्माण झाला आहे. शहरात सर्वाधिक महागडी जमीन असलेल्या भागांपैकी गोरक्षण रोड हा भाग समजला जातो. ही जमीन बेकायदेशीरपणे विकण्याला संस्थेच्या विश्वस्त मंडळातील विजय जानी यांनी तीव्र विरोध दर्शविला होता. ही जमीन घशात घालण्यासाठी बेकायदेशीरपणे विक्री प्रक्रिया राबवण्याच्या संस्थेच्या प्रयत्नाविरुद्ध जानी यांनी सदैव आवाज उठवला आहे.
अकोला शहरामध्ये ज्याप्रमाणे एखाद्या मोठ्या सिटीमध्ये, जसे की मुंबई आहे, बँगलोर आहे, अशा मोठमोठ्या सिटी, दिल्लीसारख्या सिटी, अशा ठिकाणी जे भूमाफियाचे जे प्रकरणं चालतात, एखाद्या पिक्चरमध्ये दाखवावं याप्रमाणे एक ट्रस्टी त्या ट्रस्टच्या लोकांना विरोध करतो आहे, तर त्याच्यावर खोटे आरोप करून, त्यांना धमकी देऊन, त्याच्या घरावर दगडफेक करून, म्हणजे हे काय बिहार टाईप आपला maharashtra आणि त्या maharashtra मध्ये हे अकोला करण्याचं सुरू आहे. हे जोपर्यंत इथे अशा पद्धतीनं चालेल आणि हे ह्या ज्या ज्या पद्धतीनं त्या ट्रस्टीला हे घाबरवत आहेत, हे म्हणजे त्याचा जीव घेण्याचा याचा प्रच प्र म्हणजे प्रकार आहे हा. हा त्याचा जर खून झाला तर याच्यासाठी हे ट्रस्टी लोक जबाबदार राहतील सर्व, त्याचं जर काही कमी जास्त झालं तर.
maharashtra TV twenty four साठी गुलाम मोहसिन, अकोला.